नमस्कार, मी पल्लवी. स्वागत आहे आपल्या सर्वांचे पल्लवी रेसिपी चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल चिकन मसाला, तोही अगदी कमी साहित्यामध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने. चिकन मसाला बनवण्यासाठी मी येथे पाववाटी लसूण घेतला आहे. मी गावरान लसूण घेतला आहे व त्याच्यामध्ये पाववाटीपेक्षा थोडेसे कमी अद्रक घेतले आहे. अद्रक आणि लसूण बारीक करून घ्यायचे आहे. खलबत्त्यामध्ये मी इथे लसूण अद्रक बारीक करत आहे. गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये तेल वतायचे आहे व अर्धा चमचा जिरे त्याच्यामध्ये टाकायचे आहे व खडे मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. खड्या मसाल्यामध्ये मी इथे दोन तमालपत्रे, दोन हिरवी विलायची, एक मोठ्या आकाराची लाल मिरची, एक मोठा दालचिनीचा तुकडा, चार मिरी घेतलेले आहे. खडे मसाले तेलामध्ये एक दोन मिनटे परतून घ्यायचे आहे व गॅस मंद ठेवायचा आहे, म्हणजे आपले खडे मसाले करपणार नाहीत. तेल थोडे जास्तच वतायचे आहे, कारण आपण ढाबा स्टाईल चिकन मसाला बनवणार आहोत, त्याच्यामुळे तेल जास्तच वतावे लागते. नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत व ते उभे कट करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराची हिरवी मिरची घ्यायची आहे, ती पण उभी कट करून घेऊन टाकायची आहे. गॅसची फ्लेम कमी करून इथे आपल्याला कांदा परतायचा आहे. कांदा परतण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिटे लागू शकतात. कांद्याला हलकासा गुलाबी कलर येस्तोवर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे व कमी गॅसवर कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. मी इथे चार पाच मिनिटे कांदा परतून घेतलेला आहे व त्याला हलकासा गुलाबी कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे व मिक्स करून घेतलेले आहे. लसूण अद्रकची पेस्ट टाकल्यावर कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट दोन तीन मिनिटे कमी गॅसवर परतून घ्यायचे आहे, म्हणजे लसूण अद्रकचा कच्चापणा निघून जातो. कांदा व लसूण अद्रकची पेस्ट दोन तीन मिनिटे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकायचे आहे. मी इथे चिकन आधीच स्वच्छ धुवून ठेवले होते, ते चिकन इथे टाकायचे व मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा आणि चिकन चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे आहे. मी इथे एक चमचा मीठ टाकत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मीठ टाकू शकता. मीठ टाकल्यानंतर चिकन चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटांनी चिकनवरील झाकण काढायचे आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचे आहे व सुके मसाले टाकायचे आहेत. सुक्या मसाल्यामध्ये मी इथे अर्धा चमचा हळद टाकत आहे व दोन चमचे धने पावडर टाकायची आहे.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरा पावडर टाकायची आहे व दीड चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. मसाले टाकल्यावर आपल्याला ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. जर आपण गॅस वाढवला तर मसाले करपू शकतात, त्याच्यामुळे कमी गॅसवर ते मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्याला झाकण लावून पाच मिनटं ठेवायचे आहे. पाच मिनटं ते चिकन शिजवण्यासाठी ठेवायचे आहे. पाच मिनिटांनी त्याच्यावरील झाकण काढायचे आहे आणि चिकन एकदा हलवून घ्यायचे आहे. चिकन एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चिकन मसाला टाकायचा आहे व अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि ते चांगले मिक्स करायचे आहे व झाकण ठेवून अजून पाच मिनिटे चिकन शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटांनी चिकनचे झाकण काढायचे आहे आणि एकदा चिकन चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व चिकन शिजले आहे का ते चेक करायचे आहे. चिकन जर शिजले नसेल तर अजून चार पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून चिकन आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. चिकनला शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे लागू शकतात. इथे आपले चिकन चांगले शिजलेले आहे व कलरही छान आलेला आहे, अगदी ढाब्यावर असतो तसा. हा चिकन मसाला चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाण्यासाठी अप्रतिम लागतो. एकदा तरी हा बनवून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.